अमरावती जिल्ह्यातील मेळघाट आदिवासी बांधव आता शेती व्यवसायाकडे वळू लागले आहे, कारण या ठिकाणी रोजगार नाही. रोजगारासाठी परराज्य व शहरी भागात आदिवासी बांधव रोजगारासाठी जातात, परंतु अनेक शेतकऱ्यांनी आपल्या शेतात मका पिकाची लागवड केली. यावर्षी विक्रमी मका पिकाचे उत्पादन आदिवासी शेतकऱ्यांनी घेतलं, मात्र मका पिकाला केवळ अकराशे ते बाराशे रुपये क्विंटल भाव मिळत आहे. त्यामुळे अकराशे ते बाराशे रुपये नुकसान शेतकऱ्यांचं होत असल्याने केंद्र सरकारच्या चोवीसशे रुपये प्रति क्विंटल हमीभावाप्रमाणे देण्याची मागणी करत अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आदिवासी शेतकऱ्यांनी धरणे आंदोलन सुरू केले आहे.
किसान बचाओ। हम सब एक है, हम सब एक है। आदिवासी एकता जिंदाबाद, आदिवासी एकता।
आवाज दो, हम एक है. शेतकऱ्यांना हमी भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना हमी भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आवाज दो, आवाज दो.
हम एक.
हमी भाव मिळालाच पाहिजे, मका पिकाला
हमी भाव मिळालाच पाहिजे.
हम हमारा हक्क मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
हम.
एक महिन्यापासून जे आहे आदिवासी परिसरातील मेळघाटातील आदिवासी बांधव गेल्या एक महिन्यापासून अठरा या पूर्ण या हमीभाव मिळाला पाहिजे मक्याला, याच्यासाठी सगळं आ- आंदोलन करत आहेत. दिनांक अठरा तारखेला आंदोलन केलं, अचलपूरच्या एस डी ओंना मिळालो, पद पदयात्रा काढली, बावीसला मिळालो, तेवीस तेवीस दहाला सुद्धा रे पदयात्रा काढली, चोवीस दहाला आणि सत्तावीस दहाला कंटिन्युअसली गेल्या एक महिन्यापासून हे आंदोलन करते. मक्याला एम एस पीप्रमाणे हमीभाव मिळाला पाहिजे म्हणून आंदोलन करीत आहेत, परंतु शासन निर्णय असूनही या याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होत नाही आहे आणि ही त्याच्यामुळे शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणात जे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे याच्यामुळे हाल होत आहेत. आणि त्याच्यामुळे आमची एकच प्रमुख मागणी आहे की जो एम एस पीप्रमाणे आहे तो शेतकऱ्यांना चोवीसशे रुपये जो हमीभाव आहे तो मिळालाच पाहिजे, म्हणून अशी आमची आग्रही मागणी आहे. पालकमंत्र्यांनी या संदर्भात कोणत्याही प्रकारच्या सूचना केलेल्या नाहीत, त्याच्यामुळे आजही शेतकऱ्यांना जे आहे ते आजही ते शेतकऱ्या कमी भावात नऊशे रुपयात अकराशे रुपयात आपला मका ते विकत आहेत. आणि आता रबीचं सुद्धा सीझन येत आहे, त्यांनासुद्धा त्या त्याच्यासाठी पेरणीसाठी सुद्धा पैसे त्यांच्याकडे शिल्लक नाही आहेत.